मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता रागातच म्हणतो की अगोदर तुमचा चेहरा पाहायचा आहे, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की मी बरोबर कुणाला घेऊन येणार नाही आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाहीच आलो बरोबर घेऊन. मग आता लगेचच्या लगेच मला तुमचा चेहरा दाखवा. त्यावेळी आता श्यामली ही त्यासाठी नकार देते. मल्हार तिच्या चेहऱ्यावरील आता स्कार्फ बाजूला काढतो आणि म्हणतो, तुम्ही तर वैदेहीच्या वहिनी आहात ना, आणि तुम्ही असं वैदेही बाबतीत केलं असं म्हणून त्याला आता खूपच राग येतो. त्यावेळी आता श्यामली खूपच घाबरते. ती म्हणते, मला माफ करा. मग आता मल्हार म्हणतो, असं नाही, मला आठवतं की कोर्टामध्ये वैदेही विरोधातच साक्षहीने दिली होती. त्यामुळे तो आता खूपच चिडतो. तेव्हा तो म्हणतो, मी आता पोलिसांनाच फोन करतो. तर आता श्यामली खूपच घाबरत म्हणते, नका प्लीज, पोलिसांना फोन करू नका. दुसरीकडे सगुणाबाई आणि स्वरा या दोघीही वैदेहीला जेथे किडनॅप करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी येतात आणि विचारतात की ही रूम कुणाची आहे. तेव्हा त्या काकू म्हणतात, ही रूम माझीच आहे, 15 दिवसांसाठी मी एका बाईला भाड्याने दिली होती. त्यावेळी आता त्यांचा नंबर आम्हाला मिळेल का असं आता स्वरा विचारते. तेव्हा आता माझ्याकडे त्यांचा नंबर नाही आहे, कारण फक्त 15 दिवसांसाठीच त्यांना ती भाड्याने लागत होती ना, म्हणून. तुम्ही एवढी चौकशी का करताय असं आता स्वराला आणि सगुणाबाईला ती विचारू लागते. ती स्वरा म्हणते, कारण ते आमच्या गावचे होते ना, म्हणून आम्ही चौकशी करतोय, बाकी काही नाही. तर आता दुसरीकडे मल्हार हा पोलिसांना फोन करत असतो. तेव्हा आता श्यामली खूपच घाबरते. ती म्हणते, प्लीज करू नका. तरीही मल्हार आता ऐकायलाच तयार नसतो. त्याचवेळी आता श्यामली लगेच तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. तर विक्रमची जी माणसं असतात ती श्यामलीकडे लक्ष ठेवून असतात. एक माणूस आता गाडीवाल्याला कॉल करतो आणि म्हणतो, जी बाई दिसतीये ना पळालेली, तिला लवकरात लवकर उडव. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो आता ड्रायव्हर फोन ठेवतो. तर दुसरीकडे विजय आता रागातच मोनिकाला बाहेर बोलवतो. तेव्हा ती काठी टेकवतच तेथे येते. क्षमा आणि आई आता तेथे येतात. तेव्हा क्षमा विचारते, हो काय झालं एवढ्या मोठ्याने बोलायला तुम्हाला? तेवढ्यातच मोनिका तेथे येते. त्यावेळी तो विचारतो, काय गं मोनिका, मल्हारला कोणती बाई भेटणार होती सिटी हॉस्पिटलच्या पाठीमागे? मग आता मोनिका म्हणते, काय माहीत, काहीतरी त्याला सांगणार होती ती. पुढे काय झालं काय माहीत, मल्हार काही न सांगता लगेच गेला असं म्हणून ती विषय टाळते. आता पिहू मनातल्या मनात विचार करते, स्वरा तर कुणालाच आता दिसणार नाही, कारण ती इथेच कुठेतरी लपून बसली आहे. पण आता स्वरा कुणाला न दिसावी यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. त्यावेळी ती आता विजयला मिठी मारत विचारते, काका आपल्या स्वराला काही होणार तर नाही ना? तेव्हा विजय म्हणतो, नाही होणार, कारण बाप्पा आहे तिच्या पाठीमागे, तू नकोस काळजी करू. त्यावेळी आता पिहू लगेच बाप्पाकडे प्रार्थना करते आणि मोनिकाकडे पाहत असते. मोनिका देखील रागात आता पिहूकडे पाहते, कारण ती स्वरासाठी बाप्पाकडे प्रार्थना करते. दुसरीकडे मल्हार मनातल्या मनात विचार करतो, ही बाई काहीतरी सिक्रेट सांगणार होती, परंतु हिने सांगितलं नाही. पण आता मला तिच्याकडून ते सिक्रेट जाणून घ्यायचे असं म्हणून तो श्यामलीच्या पाठीमागे धावतो. तर गाडीवाला आता तितक्यात तेथे येतो. श्यामली आता पुढे पुढे धावत असते. ती सुद्धा खूप घाबरलेली असते, कारण मल्हारने जर पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं तर तिला भीती वाटत असते. त्यामुळेच ती पुढे धावते. तेवढ्यातच समोरून ट्रक येतो. मल्हार म्हणतो, अहो थांबा, त्या ट्रककडे तरी पहा. पण आता श्यामलीचं लक्षच नसतं, कारण ती खूपच भेदरलेली असते. त्यावेळी आता तो ट्रक तिला उडवणार तितक्यात आता मल्हार तेथे जातो, लगेच तिला लोटून देतो. त्यामुळे आता श्यामलीचे प्राण वाचतात. तर मल्हारचा जबर असा त्या गाडीला धडक लागून ॲक्सिडेंट होतो. तो खाली जोरात रस्त्यावर खाली कोसळतो. त्यामुळे त्याच्या डोक्यातून खूपच रक्त येऊ लागतं. त्यावेळी श्यामली आता बाप्पा असं म्हणून खूपच घाबरते आणि रिक्षा थांबवून लगेच त्यामध्ये बसून तेथून जाते. इकडे सर्व आसपासची माणसं आता तेथे येतात आणि म्हणतात, हा तर मल्हार कामत सिंगर आहे. आता ते चर्चा करू लागतात की याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. तर काही म्हणतात की त्याचा मृत्यू आता झाला आहे, नेऊन काही उपयोग नाही. तेवढ्यातच आता विक्रमचा जो माणूस असतो तो तेथे येतो आणि तो प्रचंड घाबरतो, कारण श्यामलीऐवजी आता मल्हारचाच ॲक्सिडेंट झालेला असतो. तेवढ्यातच स्वरा आणि सगुणा रिक्षातून तेथे येतात आणि समोर विचारतात की काय झालं. तेव्हा ॲक्सिडेंट झाल्याचं त्या दोघींना समजतं. सगुणा म्हणते की आम्हाला लवकरात लवकर घरी जायचं आहे, त्यामुळे तू दुसऱ्या बाजूने रिक्षा घे. तर आता मल्हारकडे न पाहता त्या दोघीही तशाच रिक्षातून तेथून जातात. त्यानंतर आता जगताप हा तेथून जातो, विक्रमला कॉल करतो आणि म्हणतो की इथे मेजर प्रॉब्लेम झाला आहे, कारण त्या श्यामलाऐवजी गाडीवाल्याने मल्हारलाच उडवलं. तेव्हा हे ऐकताच विक्रमला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मल्हारचा ॲक्सिडेंट झाला हे पाहून आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तिच्या हातून आता तो ज्यूसचा ग्लास खाली पडून फुटतो. त्यामुळे आता विक्रम रागातच तिच्याकडे पाहतो, विचारते काय झालं मल्हारचं. मग आता विक्रम लगेच फोन ठेवतो आणि सिटी हॉस्पिटलमध्ये कॉल करून तुमच्या इथे मेजर ॲक्सिडेंट झाला आहे बॅक साईडला, तेवढी ॲम्ब्युलन्स पाठवा असं म्हणतो आणि मी लगेच तिथे पोहोचतोय असंही सांगतो. त्याचवेळी आता इला रागातच विक्रमला म्हणते, अरे तुझ्या मुलीचं आणि तुझं काय चाललंय ना कळतच नाही. तुमच्या दोघांनी ना नुसता उच्छाद मांडलाय. अरे हे घर आहे की काय, का क्रिमिनलचा अड्डा? सारखं अटॅक, याला मार त्याला मार. आता तुझ्या त्या मुलीला फोन करून सांग की त्या श्यामलाला मारण्याऐवजी तुझ्याच नवऱ्याच्या आम्ही जीवावर उठलोय ते. त्यावेळी आता रागातच विक्रम तिच्याकडे पाहत असतो. ती म्हणती, डोळे फाडून पाहू नकोसा, वैताग आलाय नुसता तुमच्या या क्रिमिनलचा, असं म्हणून ती खूपच चिडते.
इकडे आता घरातील सर्वजण आता मल्हार कॉल का रिसीव्ह करत नाही याच संभ्रमात असतात. त्याचवेळी विजय म्हणतो, काय झालं असेल मल्हारला कळतच नाही. तो त्या बाईला भेटायला गेला की अजून कुठे गेला आहे, मला तर काही पत्ताच लागत नाही मल्हारचा. सर्वजण आता टेन्शनमध्ये असतानाच विक्रमचा मोनिकाला कॉल येतो. मोनिका म्हणते, हो डॅड, बोल ना, पटकन बोल, काय झालं ते? त्यावेळी आता विक्रम म्हणतो, मल्हारचा मेजर ॲक्सिडेंट झाला आहे. आता मोनिका जेव्हा विक्रमबरोबर फोनवर बोलत असते तेव्हाच पिहू मनातल्या मनात विचार करू लागते की मम्माला कसं माहीत की ग्रँडप्पाचा फोन आला आहे. त्यावेळी आता ती संशयित नजरेने मोनिकाकडे पाहू लागते. तर मोनिका म्हणते, काय, मल्हारचा ॲक्सिडेंट झाला आणि कसा, कुठे? त्यावेळी आता विक्रम म्हणतो, तुम्ही लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचा, असं म्हणून तो आता विजयकडे फोन द्यायला सांगतो. तेव्हा विजय कॉल घेतो आणि म्हणतो की काय झाले नक्की? मग आता मल्हारचा मेजर ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही लवकरात लवकर काहीही प्रश्न न विचारता तिकडे या, असं आता विक्रम म्हणतो. तेव्हा सर्वजण आता खूपच घाबरतात आणि रडू लागतात. घरातील सर्वांना आता विजय धीर देत असतो, आपल्या मल्हारला काही होणार नाही. मोनिका मात्र कोलमडण्याचं नाटक करत असते, तर पिहू आता खूपच रडत असते. त्यानंतर आता विजय म्हणतो, क्षमा पटकन गाडी काढायला सांग, आपल्याला जायचं आहे तिकडे. तेव्हा ठीक आहे असं क्षमा म्हणते, तीसुद्धा खूप रडत असते. दुसरीकडे विक्रमच्या सांगण्याप्रमाणे ॲम्ब्युलन्स लगेच मल्हारच्या जवळ पोहोचते आणि मग लगेच मल्हारला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. तेव्हा विक्रम आता डॉक्टरांना सांगतो, मल्हार कामत हा माझा जावई आहे, त्याला बेस्ट आणि बेस्ट ट्रीटमेंट मिळालीच पाहिजे. तेव्हा ठीक आहे असं आता डॉक्टर म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, पण यांची कंडिशन क्रिटिकल आहे. त्यानंतर आता विक्रमला सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करायला सांगतात आणि म्हणतात, ॲक्सिडेंटची केस आहे म्हटल्यावर तू सर्व डिटेल्स घेऊन यावी लागेल. तेव्हा ठीक आहे असं विक्रम म्हणतो आणि इलाला सांगतो की तू लगेच तिकडे जा, म्हणजे मोनिका वगैरे आली तर तुला समजेल. तेव्हा ठीक आहे असं आता इला म्हणते आणि लगेच तिथून जाते. दुसरीकडे स्वरा आता खूप रडत असते. त्यावेळी सगुणा म्हणते, तू काळजी करू नको, आपण मल्हार गुरुजींना डायरेक्ट इकडे बोलवून घेऊ आणि मोनिकाच्या पापांचा पाडाच वाचू. तेव्हा आता मल्हारला सारखा सारखा या दोघीही कॉल करत असतात, परंतु त्याचा फोनच बंद लागत असल्यामुळे स्वराला आता खूप टेन्शन येतं. तेवढ्यातच निरंजन मामा आता तेथे येतात आणि स्वरा अशी जोरात हाक मारतात. मामाला आलेलं पाहून इकडे स्वराला खूपच आनंद होतो. तर स्वराला एवढ्या दिवसांनी पाहून मामा देखील खुश होतात आणि तिला मिठी मारतात. त्यावेळी आता मामा विचारतो, अगं स्वरा, तू एवढे दिवस कुठे होतीस? तेव्हा ती म्हणते की मामा, मला किडनॅप करून ठेवलं होतं श्यामला मामीने. त्यावेळी आता ह्या श्यामलाची तर मी चांगलीच खरडपट्टी काढणार आहे असं मामा रागातच म्हणतो.
आणि पुढे काय झालं असं विचारतो. तेव्हा स्वरा आता सर्व सांगू लागते, कशीबशी श्यामलाच्या तावडीतून मी सुटून आले आणि आपली वैदेही आई जिवंत आहे. हे ऐकताच मामाचा आनंद द्विगुणित होतो. तेव्हा ते म्हणतात, पण कुठे आहे वैदेही? तेव्हा मनुका काकू आहे ना, तिच्या गुंड काकांनी तिला कुठेतरी किडनॅप करून ठेवल्याचं आता स्वरा सत्य सांगते. त्यावेळी आता तुझा मामा जिवंत आहे ना, हा त्याच्या बहिणीला शोधण्यासाठी काहीही करेन असं आता स्वराला मामा शब्द देतात आणि म्हणतात, लवकरात लवकर वैदेही सापडेल, तू काळजी करू नकोस. पण या मनुका काकूचा पाडा आहे ना, मल्हार सरांसमोर मी वाचून दाखवणारच की ती किती कारस्थानी बाई आहे. आता मामा म्हणतात, मल्हार सरांबरोबर तुला बोलायचं आहे ना, मी फोन करतो. तेव्हा तो मल्हारला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मल्हारचा फोन आता लागतच नाही. त्यामुळे आता मामा म्हणतात, काय झाले काय माहीत. तेव्हा स्वरा म्हणते, मी सुद्धा 2-3 वेळा कॉल करण्याचा ट्राय केलं, परंतु मोबाईल बंद आहे असं सांगतायत. त्यावेळी आता तो लगेच विजयला कॉल करतो. इकडे विजय आणि घरातील सर्वजण आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. निरंजन मामाचा आलेला कॉल पाहून तो आईला म्हणतो की आई तू आतमध्ये जा, तोपर्यंत मी त्यांच्याबरोबर बोलून येतो. मग आता निरंजन मामाचा कॉल रिसीव्ह करत काय झालं असं ते विचारतो. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, मल्हार सर तेथे असतील तर त्यांना फोन द्या जरा बोलायचं आहे. मग आता मल्हारचा इथे मेजर ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये आहोत असं विजय जेव्हा सांगतो तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता मामा लगेच फोन ठेवतात. त्यावेळी आता स्वरा पूर्णपणे कोलमडून जाते. ती म्हणते, माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला, मला जायचं आहे आता त्यांना भेटायला. तेव्हा मामा म्हणतात, नको जाऊ अगं, त्या मनुकाने पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावेळी आता नाही पाहणार असं स्वरा म्हणते, पण मामा म्हणतात, नाही मला तिकडे जावं लागेल. सगुणा म्हणते, तुला आठवतं का स्वरा, अगं जेव्हा आपण रिक्षातून चाललो होतो एक ॲक्सिडेंट झाला होता, तो मल्हार कामतांचाच होता. आता स्वरा खूपच रडत असते. तर इकडे मल्हारला आता ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं जातं. त्याचवेळी आता आई आणि सर्वजण तेथे येतात. विजय विचारतो, मल्हारची कंडिशन कशी आहे? त्यावेळी आता विक्रम म्हणतो, आता डॉक्टर बाहेर येतील मग सांगतील आपल्याला. त्यानंतर आता घरातील सर्वजण मिळून आता मल्हारचं ऑपरेशन जिथे सुरू असतं तेथे जातात. आई खूप रडू लागतात आणि म्हणतात, माझ्या मल्हारला खूप लागलं आहे का? त्यावेळी त्यांचा खूप ब्लड लॉस झाला आहे, त्यामुळे कंडिशन तशी क्रिटिकलच असल्याचं आता नर्स येऊन तेथे सांगतात. पण तुम्ही जरा धीर धरा, सगळं काही व्यवस्थित होईल, काळजी करू नका. मग आता आई ह्या खूप रडू लागतात, सर्वजण आईला धीर देतात. त्यावेळी विजय म्हणतो, हिला सर्वांना सांभाळ तू. मग आता तो लगेच तेथून जातो. ती श्यामला आता तेथे येते. तिने चेहऱ्यावर मास्क लावलेला असतो, त्यामुळे कळत नाही कुणाला नक्की श्यामला आहे की कोण, पण आता ती म्हणते हा राजाध्यक्ष इथे काय कलमडतोय काय माहीत, आता कोणता प्लॅन करणार आहे असं म्हणून ती म्हणते की मला लपायलाच हवं. ती लगेच दुसरीकडे जाते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये श्यामला मोनिकाला रागातच म्हणते, मला मारायला माणसं पाठवली होती का, बघ काय झालं आता. मोनिका आता खूपच चिडते. तर स्वराही आता हॉस्पिटलमध्ये येत नर्सला विचारते की मल्हार कामत नक्की आहेत कुठे. त्यावेळी मल्हार कामतांचं ऑपरेशन सुरू आहे असं नर्स सांगते. त्याचवेळी आता मोनिका रागात पुढे पाहते तर तिथे स्वरा असते. तेव्हा आता स्वराला मोनिकाला पाहून खूपच राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.